नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आधुनिक जगामध्ये जगतो आहोत. शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान येत आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला डम्पिंग ट्रेलरची गरज पडते. पण मग नेमकी कोणती डम्पिंग ट्रेलर आपण वापरावी, आपण कोणती ट्रेलर घेतल्यानंतर आपल्याला जास्त फायदा होईल, जास्त माल वाहतूक करता येईल, शिवाय आपल्याला बिगर मेंटेनन्सचं देखील आपल्याला वस्तू वापरायला मिळाली पाहिजे. तर त्याच दृष्टीनं आज मी तुमच्या पुढे एक असे मस्त आणि स्वस्त डम्पिंग ट्रेलर घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे सरस्वती ट्रेलर्स. ही तालुका येवला येथे यांचं इंजिनिअरिंग वर्क्स आहे. तर तिथं ते संशोधन करून डम्पिंग ट्रेलर बनवत असतात आणि शेतकरी समाधानी आहेत. तर आज आपण अशाच एका शेतकऱ्याकडे आलो आहोत की ज्यानं सरस्वती ट्रेलर खरेदी केलेला आहे आणि आपण त्याचा अनुभव ऐकूया आणि ट्रेलर कसा बिल्डअप झाला याच्याबद्दल माहिती घेऊया. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
मी नागेश निवृत्ती जगताप, धामणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तुमच्याकडे किती वर्षापासून tractor आहे?
आता tractor तसं पाहिलं दोन हजार सात पासून आहे माझ्याकडे.
तर तुम्ही अनेक वेगवेगळ्या डम्पिंग ट्रेलर वापरल्या असतील, तर मग तुम्ही ही सरस्वती ट्रेलर घेतली आहे, आता नवीच आहे, तर तुम्ही हीच का निवडली?
हा बरोबर, पण आता हा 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 आता हिचं एक असं मला वाटलं की हिचं सस्पेन्शन असेल, हिची क्वालिटी असेल कामाची, हिचं जे मटेरियल त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेच म्हणजे पुष्पक जे कंपनीचं सगळं येतं सगळं त्यांनी पुष्पकचंच दिलं आपल्याला, सगळं ब्रँड दिलं त्यांनी आपल्याला.
अच्छा अच्छा, म्हणजे ब्रँड स्टील वापरलेलं आहे.
म्हणजे तिथं जर त्यांचं असं म्हणणं होतं का हा जर चॅनल तुम्ही जर आले कलरच्या अगोदर आणि तुम्हाला जर डाऊट आला का शंभर टक्के हा पुष्पकचाच आहे का, तर ते हे काढून द्यायला आपल्याला काढून आणि त्याचा प्रूफ करून देणार.
हा हा, म्हणजे शंभर टक्के खात्री झाल्याशिवाय.
हा प्रूफ करून देणार. आणि, आणि कसं असतं हे बघा, हे जे हे नाव आहे हे कंपनीचं जे मधूनच असतं त्याचं, ते बाहेरून दिसत नाही.
अच्छा हा बर.
मग त्यांचं
आता त्याचबरोबर मला सांगा की हा जो खालचा तळपत्रा आहे किंवा याला तवा म्हणतात लोक, तर हा किती एम एम चा आहे?
हम्म हम्म
इतर ट्रॉल्यांना किती एम एम चा?
आता माझ्या हिशोबाने यांनी रेग्युलर मध्ये पाच एम एम चा का तो दिलाय त्यांनी. आणि आज एक नंबर टॉपला जे आहे ते पुष्पक. आणि जे एक दुसरी हिची खासियत पुन्हा का आपण जेव्हा काही डम्पिंग करतो, चारा असेल, खत असेल, दुसरं काही, तर पूर्ण जेवढं मटेरियल आहे तुमचं सगळं खाली निघून येणार.
हा, म्हणजे हे डॅम डॅम एकदम मधल्या बाजूने सपाट दिशेनं केलेले आहे.
हे सगळे सेंटरमध्ये. हा एक
शेतकरी मित्रांनो, हे जे डॅम देण्यात आलेले आहे ते तुम्ही बघा की बाहेरच्या बाजूने दिलेले आहे, हे आतमध्ये आलेले नाही. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा चारा असेल तो न अडकता एकाच वेळेस संपूर्ण जो माल आहे तो डंप केला जातो. शेतकरी मित्रांनो, याची जी बनावट आहे ते तुम्ही बघा की जे पाठीमागचं फाळकं आहे तर त्याला डबल देण्यात आलेला आहे. हा एक लॉक आहे आणि हा एक लॉक आहे. म्हणजे तुम्ही कितीही वजनाचं एखादा माल भरला आणि तुमची ट्रॉली ऑटोमॅटिकली समजा अप झाली तर अशा वेळेस हे फाळकं तुटणार नाही, याची काळजी देखील येथे घेण्यात आलेली आहे. या येथे जो अँगल लावण्यात आलेला आहे तो संपूर्ण वेल्डिंग केलेला आहे, कारण की जर येथे संपूर्ण वेल्डिंग केली नाही तर वेळोवेळी त्याच्यामध्ये पाऊस जातो, नंतर ऊन पडतं, थंडी पडते, अशा वेळेस ऊन वारा पावसाचा स्टीलवर परिणाम होतो. तर येथे फट न ठेवल्यामुळे येथे कोणत्याही प्रकारचं पाणी आतमध्ये उतरत नाही, त्याच्यामुळं सडणे हा विषय यामध्ये नसतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला सस्पेन्शन बद्दल समजावतो. शेतकरी मित्रांनो, इतर जे ट्रेलर असतात त्याला छत्तीस ते अडतीस इंचापर्यंत पाठे दिलेले असतात. पण या ट्रेलरचं वैशिष्ट्य असं आहे की यांनी बेचाळीस इंचापर्यंत तुम्हाला पाठे दिलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही तीन टनापेक्षा अधिकही जरी माल भरला तर कोणत्याही प्रकारचं अधिकची टायरची झीज होणार नाही किंवा तुम्ही कोणताही tractor मशीन पुढे लावलं तर त्याला कोणत्याही प्रकारची जम्पिंग होणार नाही. त्याचबरोबर चेशीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ही चेशी जी आहे ती साधारणपणे आठ इंच रुंदीची दिलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जी चेशी आहे ती एकाच चॅनलने म्हणजे आठ इंच चॅनलने अगदी चौकोन भर ती दिलेली आहे आणि वेल्डिंग जी भरलेली आहे ती एकदम क्वालिटी भरलेली आहे. त्याचबरोबर आणखी एक मी गोष्ट सांगेल की डम्पिंग ट्रेलरला जो आपण तळपत्र्याच्या खालची जी चेशी असते त्याला बरेच ट्रेलरवाले काय करतात की हे समोरचा जो अँगल आहे तर तेथे हा पत्रा दिला जातो, पण यांनी तसं न करता संपूर्ण जे चौकोन भर तो एकच चॅनल वापरलेला आहे आणि तो साधारण पाच इंच रुंदीचा आहे आणि त्याची थिकनेस म्हणाल तर ती पण पाच एम एम पर्यंत आहे. त्याच्यामुळे एकदम हेवी प्रकारचं असं हे मटेरियल वापरण्यात आलेलं आहे. दादा मला सांगा की पंप हा किती टनाचा आहे आणि कसा काम करतो? तुम्ही तर वापरलाय.
आता हा पंप पाच टननी दिलेला आहे त्यांनी रेग्युलर.
बरोबर.
आताच आपण ट्रॉली खाली गेली तर हे सर्वसाधारण चार टनापर्यंत ख- याच्यात होतं, चाळीस क्विंटल होतं.
हा,
तर तो एकदम इझी वरती जात, इझी खाली होतो, त्याचा काही विषयच नाही, काहीच अडचण नाही, नाही शंभर टक्के नाही, काहीच नाही, काहीच विषय नाही.
कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला आलेला नाही, मशीनवरही लोड आलेला नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही ट्रेलर जी बनवलेली आहे टूल बॉक्स वगैरे देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे आपण जॅक वगैरे असतील, इतर पाने वगैरे असतील ते देखील आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर स्टँडचा जर विचार केला तर हा जॅक स्टँड देण्यात आलेला आहे. ट्रॉलीमध्ये किती लोड असला हे खाली सोडलं तर नुसतं आपल्याला आटे फिरवून आपल्याला ट्रॉली उचलता येणार आहे, तो एक फायदा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही जी धुरी बनवण्यात आलेली आहे, बऱ्याच वेळा काय होतं की नवीन ड्रायव्हर असतात, रिव्हर्स घेताना प्रॉब्लेम येतात. हे tractor चं जे मोठं व्हील असतं ते डायरेक्टली येऊन इकडं अडकतं, त्यावेळेस जर चौकोन असेल तर टायर खराब होऊ शकतं. तर यांनी येथे हा राऊंड पत्रा लावून दिलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं की कोणात न अडकता हे जो गोल पत्रा दिला आहे तेथे हे टायर स्लिप मारून आपले टायरचं आयुष्य वाढतं किंवा खराब होत नाही. हे सगळ्यात सुंदर असं फीचर या ट्रॉलीमध्ये देण्यात आलेलं आहे. एकूण काय की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही ट्रेलर आवडला असेल, तुम्हाला बघायचा असेल, तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर देतोय, तेथे बिनधास्त कॉल करायचा आहे, माहिती घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही इतरही काही गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्हाला माहीत नसतील, शंका असेल तर अशा गोष्टींची चौकशी करू शकतात. तरी मी एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला असा देतो की या ट्रॉलीला त्यांनी जे टायर वगैरे दिलेले आहे ते आहे ते अपोलोचे म्हणजे ब्रँड कंपनी आहे, ते नऊ सोळाचे टायर दिलेले आहे. तुम्ही चार पाच टनापर्यंत देखील माल भरल्यानंतरही कोणताही प्रॉब्लेम येत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की जो ट्रेलर आहे तो संपूर्ण भरल्यानंतर आपलं कोणत्याही प्रकारचं tractor मशीन असेल तर ते पुढून उचललं जातं, पण याची बनावट मुळातच अशी केलेली आहे की संपूर्ण लोड हा ह्या नऊ सोळाच्या टायरवर आणि त्याच्यापैकी काही भाग ह्या मोठ्या टायरवर येतो, त्यामुळं हे समोरचं जे मशीन आहे ते कोणत्याही प्रकारचं उचलत नाही. तुम्ही शेतातून अगदी कांदा, चारा, खत यांची वाहतूक करत असाल तर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम यामध्ये येत नाही. तर दादा मला एक सांगा की हे सस्पेन्शन जे आहे ते आपल्या खेड्यामध्ये खडकाळ रस्ते असतात आणि ट्रॉली वाजत चालते, त्याच्यामुळं आपल्या पिना असतात त्याला गाळे वगैरे पडतात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. नाही, आता विजय हिचा विषय असा झाला का जेव्हा आता मी मागाशीच तुम्हाला बोललो का ट्रॉली मागं चालल्यानंतर असं वाटत नाही आपल्याकडे ती दुसरी पण ट्रॉली आहे, तेव्हा कळत बी नाही बुवा मागं ट्रॉली वाजत होती का काय बुवा असं ते म्हणजे कळत.
हा, म्हणजे तुम्ही ही सरस्वती ट्रेलर घेतल्यामुळे संपूर्ण समाधानी आहात.
दोन वर्षापासून घ्यायची होती पण ते उधारीत देत नव्हते, मग आता काय करणार आहे, आता दिले थोडी साईड त्यांनी आपल्याला.
ठीक आहे, ठीक. शेतकरी मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला जर ट्रेलर घ्यायचा असेल तर तुम्हाला रोख स्वरूपात व्यवहार करावा लागणार आहे आणि तुम्हाला हवी तशा प्रकारची ट्रॉली ते बनवून देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही ट्रॉली हेवी आहे याचं एक उदाहरण देतो मी तुम्हाला की या ट्रॉलीचं निव्वळ वजन जे आहे ते चौदाशे ऐंशी ते पंधराशे किलो पर्यंत आहे आणि सगळं मटेरियल हेवी वापरल्यामुळे हिचं वजन वाढलेलं आहे असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
आणि एक दुसरं एक असं होतं का याच्यातून जे आपण रेग्युलर ट्रॉली घेतो त्याच्यातून जे आपण बारीक कांदे नेतो, म्हणजे आपण त्याला चिंगळी म्हणतो, गोलटी म्हणतो, तर याचा गॅप खूप असतो.
हा हा अच्छा,
याच्यामध्ये यांनी जसं दिलं आपल्याला तर याच्यामध्ये बो-, अक्षरशः बोट सुद्धा जात नाही.
ट्रेलर मध्ये एक्सटेन्शन म्हणून ते पण मिळालेलं आहे.
शंभर टक्के याचा फायदा झाला आपल्याला. म्हणजे मला एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला आपण ती ऑन रोड त्यांनी बनवून दिली आपल्याला.
मला किंमत कळू शकेल का? अच्छा, ऑन रोड. ऑन तुम्हाला जे आरटीओ कागदपत्र असतील किंवा शेतकऱ्याच्या नावावर रजिस्टर केलं जातं तर ते पण त्यातच येतं की वेगळं?
हा हा त्या त्याच्यातच येत ते.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सरस्वती ट्रेलर ही घेऊ इच्छित असाल तर तुम्ही शंभर टक्के बरोबर आहात.
हम्म.
पण तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे की मी दिलेली माहिती आणि शेतकऱ्यानं दिलेली जी माहिती आहे ती पडताळून बघायची आहे. समोरच्या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घ्यायची आहे. आर टी ओ रजिस्ट्रेशन वगैरे असेल त्याच्याबद्दल खात्री करूनच तुम्ही याची चौकशी आणि खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला जी दिलेली माहिती आहे ती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर माझी माहिती आवडली असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पुन्हा तुम्हाला बघायचे असतील तर मला सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.